नमस्कार मंडळी, कसे आहात? तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. 2 महिन्यांपूर्वी I think जरा जास्त पिरियड झाला आहे. सो मी एक व्लॉग टाकला होता आणि ज्यात तुम्हाला म्हणाले होते की तुमच्या सगळ्यांसाठी एक Good News आहे, परंतु मी सांगू शकले नव्हते तेव्हा लगेचच आणि बऱ्याच जणांनी गेस केलं होतं. सो सॉरी, मला तेव्हा तुम्हाला सांगता आलं नाही. बट येस, आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि लगेचच सुरू करूया आपला आजचा हा व्लॉग.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
तर Good News अशी आहे की आमचे भारतात येण्याचे तिकीट्स बुक झाले आहेत आणि आम्ही भारतात येतोय. ये सो ॲक्च्युली आम्ही मे महिन्यातच येणार होतो. नंतर लक्षात आलं की अनुरागचं पासपोर्ट एक्सपायर होतं आहे, श्रीधरचं एक्सपायर होतं आहे. सो हे सगळ्यांचं रिन्यू करेपर्यंत तेवढा पिरियड जाणार होता, त्यामुळे आम्हाला हे पोस्टपोन करावं लागलं. नाहीतर ही Good News मी तुम्हाला खूप आधी सांगणार होते, कारण मी जेव्हा हे म्हटले लास्ट व्लॉगमध्ये तेव्हा सगळेजण गेस करत होते आणि I felt so bad की मला तुम्हाला सांगता येत नाही आहे, कारण काहीच मग आम्हाला ठरवता आलं नाही. त्यानंतर जेव्हा पासपोर्ट रिन्यू वगैरे झालं तेव्हा मग घरचे म्हणाले की सध्या भारतात प्रचंड ऊन आहे, त्याच्यामुळे तुम्ही सध्या हे 2 महिने जाऊ देत आणि मग थोड्या उशिरा या. त्यामुळे आत्ता आम्ही जूनच्या सेकंड वीकला येण्याचा प्लॅन केला आहे. सो येस, तिकीट बुक झाले आहेत, सगळं फायनल झालं आहे आणि आता आम्ही भारतात येतो आहे. I am so excited to meet you all. Almost आम्ही 1.5-2 वर्षांनी येतो आहे, त्याच्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे, उत्सुकता आहे. मला ही गोष्ट तुम्हाला खूप आधी सांगायची होती, परंतु मी विचार केला की सगळं एकदा फायनल होऊन जाऊ देत आणि मग मी तुम्हाला सांगेल. सो येस, ही होती Good News. आणि आता दिवस पण खूप जवळ येत आहे, त्यामुळे मी विचार करते की आता shopping पण करू, कारण की एकदा बॅगा वगैरे पॅक करून झाल्यात की मग मी पण तेवढी रिलॅक्स्ड होईल. गेला एक दोन आठवडा आम्ही सगळे खूप आजारी होतो, व्हायरल इन्फेक्शन झालं होतं, इथे वेदर सारखं चेंज होत होतं, त्यामुळे मला व्हिडिओ पण रेकॉर्ड नाही करता आला आणि त्याबद्दल खूप सॉरी. अनुराग आणि अरिनला व्हायरल इन्फेक्शन झालं, त्यानंतर मग मी आणि श्रीधर लागोपाठ आजारी पडलो. हे सगळं सुरू होतं, चेन चालूच होती ही, त्यामुळे कुठेतरी खंड पडत होता. परंतु आपल्या चॅनलवर मी शॉर्ट्स मात्र टाकण्याचा नेहमी प्रयत्न करत होते की I hope तुम्ही शॉर्ट्स तरी नक्की बघत असणार आहात. सो येस, आता आपल्या चॅनलवर मी ब्लॉग्स टाकणार आहे. ही आपली संपूर्ण बिफोर इंडिया ट्रिप, आमचं सगळं कसं पॅकिंग होतं आहे, सगळी shopping होती आहे, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज ॲक्च्युली आहे आमचा शॉपिंगचा प्लॅन. सो मी विचार करते की आता पटकन आवरून घेऊया. आज विकेंड पण आहे, सो मी आता पटकन आवरते, आमची तयारी करते आणि तुम्हाला पण आमच्यासोबत शॉपिंगला घेऊन जाते. इथे जवळच एक माझा आवडता असा मॉल आहे आणि जिथे माझं फेवरेट असं शॉप आहे, ज्याचं मी बऱ्याच वेळा तुम्हाला नावसुद्धा सांगितलं आहे, बॉस्को म्हणून. सो येस, आता आम्ही रेडी होतो आणि शॉपिंगला जातो. मी तुम्हाला पण शॉपिंगला घेऊन जाते आणि बघूयात आपण काय काय घेतोय. So let's go.
अनुराग ब्रेकफास्टची तयारी करतोय आज. काय बनवतोयस?
येस, अप्पे.
हे तापलाय बेटा आता टाक. आता लवकरच त्याला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत, तर मग तो मला रोज सांगत असतो आता मला एक एक पदार्थ शिकव. मग आता मी अनुरागला शिकवणार आहे, हो की नाही अनु?
हां, तर आमची वार्षिक परीक्षा झाली शाळेमध्ये, तर आम्ही आता सुट्ट्या लागेल शाळेसाठी, तर मी खूप एक्सायटेड आहे इंडियाला निघायला.
येस. आपल्याकडे भारतात जूनमध्ये मुलांच्या शाळा सुरू होतात, परंतु इथे जूनमध्ये सुट्ट्या लागतात मुलांना उन्हाळ्याच्या, आणि मग सप्टेंबर फर्स्ट वीक किंवा ऑगस्टच्या लास्ट वीकला इथे शाळा सुरू होतात. प्रत्येकला डेट्स वेगळ्या आहेत. तर येस, इथलं असं आहे हे शैक्षणिक वर्ष. तर आता आम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मग तिकडे येतोय.
येस.
छान दिसतोय, घाबरू नको बेटा, कर.
<laughs> मला फक्त माहीत नाही ते कसं.
येस, कर कर कर. आपण आता आलो इथे shopping करण्याकरता. सो घरच्यांसाठी काही काही वस्तू घेऊया. इथे जवळच एक मॉल आहे घराच्या, तर त्यातलं हे बॉस्को म्हणून एक शॉप आहे. मी मागच्या पण आपल्या बऱ्याच ब्लॉग्समध्ये सांगितलं की मला हे शॉप खूप आवडतं, इथे सगळ्या गोष्टी मिळतात. सो आता आपण त्या शॉपला आलो आहे. आता जरा काहीतरी shopping करू. I am so excited. This is my favourite part of the trip. म्हणजे येण्याच्या अगोदर सगळ्यांसाठी shopping करणं असं खूप छान वाटतं आणि मला असं भरपूर घ्यायला आवडतं. त्याच्यामुळे आता आपण इकडे आलो आहे. इथे आता आज जाऊ आणि सगळ्यांसाठी shopping करूया. हॅलो, आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत इंडियाला जाण्याकरता. हा ना अनुराग? <laughs> आज सगळ्यांसाठी घेऊया एक एक वस्तू आणि सुरू करू आपली shopping. माझी आई ट्रिपला जाणार आहे आम्ही गेल्याच्या नंतर. सो आईसाठी मी जरा 2-3 टॉप बघते छान कॉटनचे वगैरे किंवा जे आवडतील ते. आधी आईसाठी टॉप बघूया आणि मग पुढची shopping सुरू करूया.
घरासाठी shopping करताना खूप छान वाटतं, असं सगळं एक्साइटमेंट असते जाण्याची आणि परत सगळी शॉपिंगची, तिथे गेल्यानंतर त्यांना दाखवण्याची. त्याच्यामुळे हा जो पिरियड असतो ना इंडियाला जाण्याच्या अगोदर, तो खूप भारी असतो आणि खूप मस्त वाटतं. सो येस, तीच एक्साइटमेंट आज आहे आणि त्याच एक्साइटमेंटने आम्ही शॉपिंग करतोय. हा चांगला वाटतोय.
हा, तू बरोबर होता.
पण हे
श्रीधरला हा व्हाईट आवडला आहे, मला पण आवडला, छान आहे, मस्त आहे ना. हे दोन आवडलेत आम्हाला, छान आहेत.
घेऊन टाक.
<laughs>
हा.
हा एक मी माझ्यासाठी घेण्याचा प्लॅन करते. सो मी आणि आई असं मॅचिंग घालू तिकडे गेल्यावर. सो हा एक व्हाईट आणि हा एक आत्ता आवडलाय सध्या तरी, आणि बघूया आपण अजून.
नाश्ता.
आता सासूबाईंकरता आम्ही पर्स बघतोय. सो इकडे हा सगळा पर्सेसचा सेक्शन आहे. आता आपण पर्स पाहूया. आईंना भरपूर पॉकेट्स असणारी पर्स हवी आहे, सो त्याप्रमाणे मी आता बघतीये पर्स. <laughs> आम्ही इथे कन्फ्युज्ड आहोत, श्रीधरला नक्की हे घ्यायचे का हे घ्यायचे. <laughs> हे सगळे आवडलेत. येस, दोघंही घेऊन टाक.
नाही.
इथे आम्ही भावासाठी आणि माझ्या बाबांसाठी वेगवेगळे गिफ्ट्स बघतोय, आयडियाज. इथे वॉचेस आहेत.
हे छान.
हे छान आहे ना, हे आवडलं आहे ना, मग हेच घेऊया.
हम्म.
ते बरेच छान छान ऑप्शन्स आहेत ॲक्च्युली. आपण आता बिल करूया. झाली आपली शॉपिंग.
अम,
झाली आपली शॉपिंगला सुरुवात. आणि येस, असं वाटतंय तर फायनली नाही आता आली आहे जवळ तारीख आणि आपण आता चाललो आहे. तर मुलं पण खूप दमले आहेत, कंटाळले आहेत, तर काहीतरी खाऊया. आम्ही शॉपिंग आता इथेच स्टॉप करतोय, राहिलेली नंतर करू. थोडं थोडं घेतलं आहे माझ्या आईकरता, सासूबाईंकरता आणि माझ्या बाबांकरता. सो थोडीशी शॉपिंगला सुरुवात झाली आहे. बऱ्याच अजून नातेवाईकांना पण आम्हाला ह्यावेळी गिफ्ट्स घ्यायची आहेत. तर आधी काहीतरी खाऊया, पोटोबा करूया. आपण आता तिकडे जाऊया. आपण आता पिझ्झा खायला आलो आहे. इथे स्नॅप पिझ्झा म्हणून एक आहे जिथे आपण कस्टम पिझ्झा बनवून घेऊ शकतो. हाय पिलू. <laughs>
बाहेर बसायचं.
सो आज प्रचंड ऊन आहे, त्याच्यामुळे आम्ही इंडोरच फिरायचा प्लॅन करतोय आणि नुकतंच आम्हाला आता बरं वाटायला लागलंय, त्याच्यामुळे आम्ही जास्त फिरत नाहीये. इथे आपल्याला हवा तसं आपण कस्टम पिझ्झा बनवून घेऊ शकतो. हां बस.
भारी ना? हे बघ, इकडे सगळे टॉपिंग्स आहेत. हा, इकडे हे.
आणि इथे सगळे टॉपिंग्स असतात. हे सॉस.
हा आपला इथे पिझ्झा, आपल्याला हव्या त्या भाज्या, सॉसेस आपण घालू शकतो. हो खा ना. ते बाजूलाच हे बेड बॉडी वर्क्स म्हणून एक शॉप आहे. सो आम्ही दरवर्षी इंडियाला जाताना इथून घेत असतो. तर इथे सगळं बॉडी लोशन, बॉडी सोप्स वगैरे खूप छान छान मिळतात आणि आम्ही एव्हरी इंडिया ट्रिप इकडनं घेऊन जात असतो घरच्यांकरता. सो आता स्वतः इथे आलोय आणि अगदी बाजूलाच हे शॉप आहे. सो आता आपण शॉपिंग करूया. अरे
Meet me in Miami.
<laughs> हां बघ बरं,
हा आहे की ना बॉडी क्रीम. छान आहे.
सगळ्या वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये आपल्याला body soap, body wash, perfume, shampoo हे सगळं इथे मिळतंय. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी इथे ना ट्राय करण्याकरता सॅम्पल्स पण ठेवले आहेत.
नको करू, ओके.
सो आपण हे ट्राय पण करू शकतो. ही शॉपिंग केली आहे घरच्याकरता. सो येस, आता हे रेडी आहे आणि बिल करूया. झाली शॉपिंग. आणि येस, आता लवकरच बॅगा वगैरे भरणार. तुम्हाला सगळे व्हिडिओ मी अपडेट देत राहणार आहे. सो आजचा ब्लॉग कसा वाटला जरूर कळवा. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.